हॅलो फ्रेंड्स, मी मीरा आजच्या युववाणीच्या कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. फ्रेंड्स, आपलं कॉलेज झाल्यानंतर किंवा अगदी 12वी झाल्यानंतर सुद्धा आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या मनामध्ये एक प्रश्न असतो, तो म्हणजे आपलं स्वतःचं असं काहीतरी सुरू करायचं. पण नक्की काय सुरू करायचं, कसं सुरू करायचं, यासाठी काही गव्हर्नमेंट स्कीम्स आहेत का किंवा महाविद्यालयाकडून मिळणारा काही वेगळा सपोर्ट आहे का, याबद्दल आपल्याला माहिती नसते. आणि याचसाठी आम्ही घेऊन आलोय आजचा हा विशेष एपिसोड. मुंबई विद्यापीठाच्या विद्यार्थी विकास विभागावरती रत्नागिरी जिल्ह्याचे समन्वयक म्हणून कार्यरत असलेले तसंच मुंबई विद्यापीठ मॅनेजिंग कमिटीचे सदस्य म्हणून गेली 18 वर्ष कार्यरत असलेले असे आजचे आपले पाहुणे आहेत गोगटे जोगळेकर स्वायत्त महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर आनंद आंबेकर. सर, मी आकाशवाणीच्या संपूर्ण परिवारातर्फे तुमचं मनापासून स्वागत करते.
Thank you.
Sir, सर्वात पहिला प्रश्न हा विषय ऐकल्यानंतर आमच्या मनामध्ये येतो तो म्हणजे बदलत्या काळानुसार प्रत्येक वयोगटाच्या गरजासुद्धा खूप बदलतायत. तर मग जशा या गरजा बदलतायत तसंच उत्पन्नाचं साधन हे देखील बदलतं. मग ह्या गोष्टीला एका नवीन युवक उद्योजकाने कसं टॅकल करावं?
मुळात आहे ना, रोजगार आपण जे निर्मिती म्हणतो वगैरे, तर रोजगारक्षम होण्यासाठी म्हणजे आपण आता रोजगार आपण मार्केटमध्ये देणार आहोत, तर त्यांनी स्वतःचा अगोदर आवाका ठरवायला पाहिजे की माझा जो रोजगार आहे किंवा मी जे प्रोडक्शन करणार आहे किंवा मी माझी काही सर्व्हिस देणार आहे, सेवा देणार आहे, तर ते कोणत्या लेवलला देणार आहे. म्हणजे ती अगदी लोकलला आहे की एक स्टेट लेवलला आहे की नॅशनल लेवलला आहे की इंटरनॅशनल लेवलला आहे, ती अगोदर डिसाईड करावी लागते.
ओके.
कारण त्याशिवाय तुम्ही त्याचा जो काही माइंडसेट आहे तो तयार करताना तुम्हाला काम येऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही कोणत्या लेवलला तुम्हाला स्वतःला प्रिपेअर्ड करताय आणि ते प्रिपेअर्ड करण्यासाठी अनेक वेगवेगळे स्किल्स, त्याचबरोबर अनेक वेगवेगळे प्रोफेशनल कोर्स हा असतोच.
ओके.
परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जसा आपला स्वतःचा एक आवाका असतो तसा आपल्याला आणखीन एक 4 गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवाव्या लागतात, जे नेहमी मी विद्यार्थ्यांना अभ्यास करताना किंवा मी शिकवत असताना नेहमी सांगतो की तुम्ही एकटे सक्सेस होत नाही, तर तुम्हाला 4 पिलर लागतात. एक म्हणजे मी स्वतः, दुसरं म्हणजे तुमचे पालक, म्हणजे त्याचे आपण त्यासुद्धा गार्डियन म्हणतो, तर तुमचं पालकत्व घेणारी व्यक्ती ती तुम्हाला मॉरल सपोर्ट किती देते, इकॉनॉमिकल सपोर्ट किती देते, आणि तिसरी गोष्ट आहे की तुम्हाला त्यासाठी आवश्यक असणारा मार्गदर्शक, आणि तो मार्गदर्शक मग तुमच्या ह्या स्टेजचा कुठल्या लेवलचा आहे.
बरोबर.
अगदी उदाहरणार्थ आपण बाबा आंबा व्यवसाय करतोय आणि मच्छी व्यवसाय करतोय, रत्नागिरीतले खूप फेमस आणि अत्यंत वर्ल्ड क्लास असणारे बिझनेस आहेत.
हो.
तर तुम्ही लोकलला करताय का, स्टेट लेवलला करताय का, नॅशनल लेवलला करताय का, की इंटरनॅशनल लेवलला करताय? मग त्यानुसार तुम्हाला प्रिपेअर्ड राहावं लागतं. मग पालकांचा तेवढा सपोर्ट लागतो. मग त्यानुसार त्या लेवलचे मार्गदर्शक, ज्या व्यक्ती ज्या मार्गाने गेले तर त्याचा तुम्हाला मार्गदर्शन असावं लागतं.
बरोबर.
आणि चौथा पिलर जो आहे तो म्हणजे सिस्टीम. सिस्टीममध्ये किती बदल होत आहेत, किती फ्लेक्च्युलायझेशन आहे, किती तुम्हाला सॅच्युरेशन आहे किंवा होल्डिंग कॅपॅसिटी किती आवश्यक आहे. हे शब्द थोडेसे टेक्निकली वाटतील, परंतु त्याच्यामध्ये भरपूर सार आहे की जोपर्यंत बिझनेसला किंवा रोजगाराला तुमच्याकडे होल्डिंग कॅपॅसिटी नसेल तर तुम्ही पेशन्स ठेवू शकत नाही, लगेच तुम्ही डिस्टर्ब राहणार आणि तुमचं ते ठरलं पाहिजे.
नक्कीच.
आणि म्हणून पहिल्या पिलरचा जो पहिला आहे, जो तो स्वतः, त्याच्यामध्ये IQ level, तुमची कॉन्सन्ट्रेशन लेवल किती आहे, तुमचा EQ, तुमचं इमोशन कॉन्टॅक्ट आहे, आपण त्याच्यावरती जास्त बोलूया नंतर. आणि तिसरी गोष्ट तुमचा सराउंडिंग कॉन्टॅक्ट काय आहे. साहजिकच ह्या चार गोष्टी जर टॅकल केल्या तर 100% आपण सक्सेस होऊ शकतो.
नक्कीच. सर, एंटरप्रेन्योरशिप हा जेव्हा विषय येतो तर त्याच्यामध्ये एम्प्लॉयमेंट जनरेशन किंवा अर्नेबिलिटी यासुद्धा गोष्टी येतात. तर या नक्की कन्सेप्ट काय आहेत हे अगदी सोप्या शब्दांमध्ये आपल्या युवक दोस्तांना एक्सप्लेन कराल का?
मला खूप बरं वाटलं तुम्ही जेव्हा विषय दिला की अर्नेबिलिटी आहे की एम्प्लॉयबिलिटी आहे, हे शब्द आहेत ना मूळ आता हे खूप की फॅक्टर आहेत, की जे ग्लोबल की फॅक्टर आहेत.
बरोबर.
आणि ह्या दोन शब्दांना समजून घेतलं ना तर मला असं वाटतं की बऱ्यापैकी आपल्या नवीन रोजगारासाठी आपण तयार होऊ शकतो. काय होतंय की आपले भलेही आपण लोकशाही व्यवस्थेमध्ये राहतोय, परंतु अजूनही आपण ब्रिटिश स्टाईलमधली आपली मेंटॅलिटी आहे की काय झालं की नोकरी मिळणार आहे, तर ते संपवायला पाहिजे. जसं की म्हटलं की ग्लोबल लेवलला काम करणारा, तर ग्लोबल लेवलला काम करताना आपलं प्रोडक्ट कोणत्या लेवलला जायला पाहिजे, तर त्यांची ती मानसिकता आपली तयार झाली पाहिजे की आपल्याला त्या लेवलला कॉम्पिटिशन आहे, त्या लेवलला आपल्याला काम करता आलं पाहिजे. तर ॲबिलिटी, आपण दोन शब्द वेगळे करूया, अर्नॅबिलिटी आणि एम्प्लॉयबिलिटी. तर अगोदर ॲबिलिटी हा कॉमन शब्द आहे.
बरोबर.
तर ॲबिलिटी म्हणजे क्षमता, तुमची असणारी तुमची स्ट्रेंथ, जी मी म्हणतो की तुमच्या सेल्फमध्ये जे तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची स्ट्रेंथ आहे, तुमची कॉन्सन्ट्रेशन लेवल किती आहे, म्हणजे एखादी गोष्ट ॲक्सेप्ट करायला, एखादी नवीन गोष्ट शिकण्यासाठी, ते तर ती तर प्रोसेस कायम चालू राहणार.
हो.
म्हणून ती गोष्ट खूप महत्त्वाची आहे की आपल्याला कोणत्या लेवलला ती क्षमता घ्यायची आहे. एक आता अर्नेबिलिटी म्हणतो आपण, अर्न करणं किंवा एखादी गोष्ट कमवणे, अर्न करणे, तर कमाई आपली जी आहे कौशल्याशी संबंधित आहे ती, तर ती कौशल्य कोणती आहेत आपली, तर ती आपण पडताळून बघायला पाहिजे.
बरोबर.
अर्नेबिलिटी म्हणजे की त्या कौशल्यावरती संबंधित आहे आणि ते कौशल्य निर्माण झाली की मग एम्प्लॉयबिलिटी येते, की माझ्याकडे ही क्षमता आहे आणि मला इथे रोजगार पाहिजे.
बरोबर.
आणि इथं मला पैसा कमवायचा आहे. अशा दोन कन्सेप्ट आपल्याला क्लिअर करता आले पाहिजेत. मी तुम्हाला उदाहरण घेऊन सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. जे इमोशन कोणता असतो एखाद्या व्यक्तीचा, ज्या व्यक्तीकडे जी कन्व्हिन्सिंग पॉवर आहे, ही त्याची क्षमता आहे, कौशल्य आहे त्याचं, की बाबा एखादी गोष्ट मला एक कन्व्हिन्स करता येते, ती व्यक्ती मार्केटिंगमध्ये सहज शक्य आपल्याला सक्सेस होताना दिसते. नाही तर घरात काय होतं, फार मजेशीर किस्से असतात की 12वी झालायस, कॉमर्सला आहेस, सर इन्शुरन्सची परीक्षा दे आणि तू इन्शुरन्सचे LIC याच्यामध्ये काम कर. पण त्यांची अर्नॅबिलिटी, तिचं कौशल्य जर मुळात ती परीक्षा दिली तो पास होऊ शकतो, पण त्याची कन्व्हिन्सिंग पॉवरच त्याच्याकडे नसेल तर रोजगार नाही उभा राहणार.
बरोबर,
इतकंच मला साध्या सोप्या भाषेत खूप बोलता येईल याच्यावरती, परंतु आपल्याकडे वेळ कमी आहे. त्यामुळे अर्नॅबिलिटी आणि एम्प्लॉयबिलिटी ह्या गोष्टी खूप समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे जो होणारा जो गोंधळ आहे आणि मार्केटमध्ये आपण जे काही करतोय ते होणार नाही.
नक्कीच सर, सुरुवात करणं जे म्हणतो आपण एंटरप्रेन्योरशिपला किंवा ह्यासाठी स्टार्टअपसाठी एक्सपोजर नक्की कोणत्या वयामध्ये द्यावं असं तुम्हाला वाटतं?
अगदी 10व्या वर्षापासून देऊ शकतो आपण. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, आपली शिक्षण पद्धती मुळातच अगोदर चुकीची आहे. आता हिंमत करून आपण ती बदलले, परंतु तितकीच इम्प्लिमेंटेशन होणं गरजेचं आहे. की पहिल्यांदा जर आपण जर थोडासा पाठीमागे हिस्ट्रीमध्ये गेलो, ज्या आता ग्लोबल कन्सेप्ट म्हणतोय त्या मुळात आपल्याच आहेत. मुळातच आपली जी खेडी होती ती स्वयंपूर्ण होती आणि त्या स्वयंपूर्ण करण्यासाठी साहजिकच आपण 3 सेक्टरमध्ये पैसा कमवतो. एक म्हणजे ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये, दुसरी इंडस्ट्रीयल सेक्टरमध्ये आणि तिसरा म्हणजे सर्व्हिस सेक्टरमध्ये. पहिल्यांदा खेडी होती ते फक्त एका सेक्टरमध्ये होते, ते म्हणजे ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये. मग ॲग्रिकल्चर सेक्टरसाठी आपण एक खेडच आपलं ते संपूर्ण मार्केट समजलं आणि त्याच्यातून मग ज्या शेतीशी संबंधित लागणारे वेगवेगळे जे स्किल आहेत, अर्नॅबिलिटी म्हणतो आपण त्याला, ती तशी तशी ती वडिलोपार्जित मिळायला लागली. तो तिथे सक्सेस झाला माणूस आणि म्हणून त्याचे कधी भरपूर वर्ष कालावधी आपण स्वयंपूर्णच होतो. दुर्दैवाने नंतर ब्रिटिश काळामध्ये ती ही मेंटॅलिटी तयार झाली आणि त्याला मग बलुतेदारीला मग एक हायरार्की आली, श्रेष्ठ कनिष्ठ ते, आणि त्याच्यामध्ये ते फोबिया तयार झाले, म्हणजे असावं की नसावं ह्या सगळ्या गोष्टीला. म्हणून हा थोडासा गोंधळ झाला आहे आपला. परंतु हे कौशल्य 10व्या वर्षापासून जर घेतलं आपण तरी ते शक्य आहे, होऊ शकतं.
मग त्याचं स्वरूप नक्की कसं असावं हेही सांगा ना थोडं.
आता समजा आपण दोन व्यवसायावरती बोलूया थोडंसं, कारण का कोकणाशी संबंधित आहे म्हणून बोलूया आपण. एक आंबा म्हणे आणि एक मच्छीच्या संदर्भामध्ये. आता आंब्याच्या संदर्भामध्ये समजा दोन मुलं आहेत, त्या दोन मुलांमध्ये जर एक जर असा खूप सेल्फ सेंट्रल असेल आणि तो आपल्या ॲनालिसिस करणारा असेल, हा इंट्रोवर्ट असेल, तर साहजिकच तो ना रिसर्चमध्ये काम करू शकतो. आणि आंब्याच्या संदर्भामध्ये येणारे रोग असतील, येणाऱ्या हवामानाच्या बदलाचा इम्पॅक्ट असेल, तो असा का होतोय, तर तो रिसर्चमध्ये काम करू शकतो.
आपण काय करतो, एका व्यक्तीला सगळी कामं करायला देतो आणि सगळ्या अपेक्षा करतो, हे चुकीचं आहे. आणि ती त्याची कॅपॅसिटी मग आपण ही डिस्टर्ब करतो आपण. मुळात पहिल्यांदा काय असायचं ज्या जुन्या काळामध्ये की सगळी कामं विभागून घेतली जायची आणि म्हणून आपण स्टेबल होतो, आपल्याला कुठेही प्रेशर नव्हतं. डायबिटीज हा विषय माहीत नव्हता, प्रेशर हा विषय माहिती नव्हता, कारण का ती ती क्षमतेने अर्नॅबिलिटी म्हणतो, जी कौशल्य आहेत त्या कौशल्यावरतीच काम करतोय आपण.
बरोबर.
म्हणून तो जर काम करत असेल तर त्याला मार्केटिंगला पाठवण्यात काय पॉईंट नाही ना. मग त्यांनी ते रिसर्चमध्ये काम करणं, बाबा हे असं झालं, मग त्याला रोग असा आला, बाबा एवढं तापमान झालं तर हे नेमकं होते, समजा नारळ आहे, उष्णता वाढली की भुंगा येतो, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला नैसर्गिक माहिती आहेत अनेक लोकांना. मग भुंगा आला तर काय करायला पाहिजे, कोणत्या गोष्टी करता यायला पाहिजे, मी तो रिसर्चमध्ये तो काम मुलगा करू शकतो. त्याची जी अर्नॅबिलिटी आहे, त्याची मूळ जी काही कॅपॅसिटी आहे ती समजून घेतली पाहिजे.
बरोबर.
आपल्याकडे काय झालंय ती समजून घेतली जात नाही.
यामध्ये जे तुम्ही दोन मगाशी पिलर सांगितले, एक म्हणजे गायडन्स करणारे आणि एक आपले पेरेंट्स, यांचा खूप महत्वाचा रोल आहे.
करेक्ट आहे, करेक्ट आहे. मीरा, मला सांगायला खूप आनंद होतोय की माझी PhD झाल्यानंतर 2020 नंतर मी खूप हा रोल कॉन्फ्लिक्ट संदर्भात अभ्यास केला, नंतर सर्टिफाय काउन्सिलर म्हणून काम करतो.
अरे वा.
आणि म्हणून हा विषय मी अतिशय डीपमध्ये स्टडी करून ठेवला आहे की नेमकी कोणाची क्षमता काय. अगदी 40 मिनिटात आपण मी त्याचा अनालिसिस करून सांगू शकतो की जेणेकरून त्या लोकांनी यायला पाहिजे. मी माझे विद्यार्थी असतील, नातेवाईक असतील, यांच्यासाठी खूप पद्धतीने सांगतो आणि त्यांना स्वतःची ओळख नवीन पद्धतीने होते. ही ॲक्च्युली कॅपॅसिटी 10व्या वर्षातच कळायला पाहिजे की तो काय करू शकतो. जसं की ते आंबा व्यवसाय आहे, त्या आंबा व्यवसायाच्या संदर्भामध्ये ती समजा आहे किंवा वडिलोपार्जित कुठलाही आहे, ट्रान्सपोर्टचा बिझनेस असेल किंवा आणखीन काही असेल, तर त्याच्यामध्ये ती कॅपॅसिटी यायला पाहिजे आणि तशा तशा पद्धतीने त्याची जे ऑब्झर्वेशन्स आहेत ते स्ट्रॉंग केली पाहिजेत. म्हणजे अगदी जाऊन तो बिझनेस करेल असं नाही आहे, पण त्याला तो ऑब्झर्वेशन्स हा एक सगळ्यात मोठं शिक्षणाचं माध्यम आहे, तर तो तो करू शकतो 10व्या वर्षापासून. असं एंटरप्रिनरशिप म्हणजे काय, ती त्याची स्वतःची जी ॲबिलिटी आहे ती त्याला इन्हान्स होणं गरजेचं आहे अशा संदर्भामध्ये.
आता NEP 2020 मध्ये हा विषय आहे आणि हा विषय प्रत्येक शिक्षण संस्थेने घ्यावा, पण हा विषय नुसता अभ्यासापुरताच म्हणजे वही आणि पुस्तक यापुरता मर्यादित न राहता यामध्ये शिक्षण संस्थांनी कसं काम करावं असं तुम्हाला वाटतं सर?
पहिली गोष्ट आहे ना, शिक्षण संस्था असतील किंवा आणखीन कोणी असेल, मुलाचं अगोदर स्वतः ते मूल काय आहे, त्याचा इमोशन कॉन्टा काय आहे, त्याची आवड काय आहे. आपण बऱ्याचशा टेस्ट ह्या IQ test करतो कॉन्सन्ट्रेशन लेवलला, पण आपण EQ test करत नाही. ती EQ test होणं गरजेचं आहे. त्याची इमोशन कॉन्टा जर कळलं तर साहजिकच त्या लेवलला त्या त्या जो व्यवसाय आहे त्याच्यातल्या कुठल्या सेक्टरमध्ये काम करायचं आहे. आपण करिअर गायडन्स करतो, ही चुकीची गोष्ट आहे. करिअर गायडन्स करायला करिअरमध्ये ज्या ज्या ॲबिलिटीज आहेत त्याच्यामध्ये तो नेमका काय करणार आहे व्यक्ती, ते होणं गरजेचं आहे. आता आंबा व्यवसाय नाही त्याला ते आवडत नाही असं नाही आहे, त्याच्यातलं काय आवडायला पाहिजे ते होणं गरजेचं आहे.
इमोशनली कनेक्ट होऊन त्या व्यक्तीकडनं.
कनेक्ट कुठे होणार आहे तो? जसं की आता तू म्हणालीस की इंट्रोवर्ट जे व्यक्ती आहे तर तो रिसर्चमध्ये चांगलं काम करू शकतो.
हं.
ही क्षमता जी आहे, जे अर्नॅबिलिटी म्हणतो आपण, त्याचे कौशल्य आहे, ते समजून घेणं गरजेचं आहे की जेणेकरून त्या प्रोफेशन म्हणजे अगदी तो समजा कोणाला अट्रॅक्शन असेल किंवा मेडिकलला जायला पाहिजे, तर मेडिकलला जायला तो OPD चांगली काढू शकत नाही तो इंट्रोवर्ट असेल तर.
हं. हं.
तो साहजिकच चांगला रिसर्च करू शकतो मेडिकलमध्ये, त्याच्यामध्येही ती फील्ड आहेत.
हां, हां. बरोबर. हां. हं.
किंवा तो होमिओपॅथीमध्ये आणखीन चांगला रिसर्च करू शकतो, जे मन आणि शरीर ह्या दोन्ही गोष्टींचा विचार करणारं शास्त्र आहे.
हं.
आपण कसं एक बेंचमार्क बनवलं आहे, एक ना आयडॉल बनवलं आहे, किंवा एक त्याला ना अरे हा MBBSला गेला म्हणजे अरे शेती म्हणजे असं नाही आहे, असं नाही आहे.
हं. हं.
तर त्याची ती क्षमता आहे ना, ती त्या संदर्भामध्ये काम केलं पाहिजे. मुलांना प्रॅक्टिकली नंतर मग पाठवलं पाहिजे. मुळात त्याची ती क्षमता समजून मग त्यांना ऑब्झर्वेशन जे काय म्हणतोय मी, जर वडिलोपार्जित बिझनेस असेल तर त्यांनी ते जायलाच पाहिजे 10व्या वर्षापासून.
हं. बरोबर.
आणि पण तो कुठे, त्याचा आवड कुठे आहे, त्याचा कल कुठे आहे,
ज्ञान सगळ्या गोष्टींचं मिळालं तरी त्याच्यामध्ये सुद्धा प्रोत्साहन त्याला त्याच स्ट्रीममध्ये जास्त मिळालं पाहिजे.
हां एक्झॅक्टली त्याच गोष्टीकडे जायला पाहिजे त्याला. तो भलेही प्रोफेशन एक आहे, पण त्याच्यातलं माझं डिपार्टमेंट कोणतं आहे, मी काय करू शकतो, तर ती गोष्ट होऊ शकते.
हं. हं.
आता कॉलेजमध्ये 25 वर्ष झाली मला, पण इव्हेंट मॅनेजमेंट मी जवळजवळ आता 20 वर्ष करतोय. आता इव्हेंट मॅनेजमेंटचं आता खूप मोठं आलेलं, परंतु हे काय अचानक नाही आलं, विद्यार्थ्यांसाठी नाही केलं, तर मुळातच मी विद्यार्थी असल्यापासूनच ते करतोय.
हो. बरोबर.
इव्हेंट मॅनेजमेंटला काय तर व्हर्सटाईल असावं लागतं, म्हणजे तुम्हाला कन्व्हिन्सिंग पॉवर पण पाहिजे, तुमचे त्या माणसांशी त्या संदर्भामध्ये तुम्हाला इंटरॅक्शन करणं पाहिजे, तुमचं आर्टिस्टिकल मेंटॅलिटी असायला पाहिजे, परत ती रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायची ताकद असायला पाहिजे.
हं. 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 हं.
आणि खूप लीडर तयार होतात आणि ती विद्यार्थी आहे त्या संदर्भामध्ये काम करू शकतात आणि त्या संदर्भामध्ये मग त्याचं फील्ड होऊ शकतं.
हं. हं.
म्हणजे ते असे अनेक विद्यार्थी आहे की त्यांचं टर्निंग पॉईंट कॉलेज आहे.
हो, नक्कीच.
मी माझ्यावरून सांगतो, मी जर गोगटे कॉलेजच्या जे NSS विभागामध्ये गेलो नसतो तर माझी ही क्षमता मला कळलीच नसती कधी.
हं, हं. हं, हं. हं, हं.
म्हणून कॉलेज हे खूप महत्त्वाचं आहे आणि एंटरप्रिनरशिप जर कंपल्सरी करत असेल तर मी त्याचं स्वागत करेन, परंतु ते फक्त सिलेबस डिक्टेट करणं आणि प्रॅक्टिकल करणं हा पार्ट नाही होऊ शकत.
हं. एक्झॅक्टली. हां, हां. हां, हां.
तर त्याला चांगल्या पद्धतीने त्याला समजून घेणं, प्रत्येक व्यक्तीला वेगवेगळ्या पद्धतीने समजून घ्यायला पाहिजेच.
हं.
तुम्ही म्हणाल की वेळ नाही आहे, वेळ भरपूर असतो, फक्त ते कौशल्य असायला पाहिजे की तेव्हा आहे.
हं. तो काढावा लागतो. हं.
मग कौशल्य असणाऱ्या माणसांना तुम्ही प्रोव्हाइड केलं पाहिजे.
हं.
त्याला काय फार वेळ नाही, ते काही रेग्युलर नाही. एकदा कळलं की त्या व्यक्तीला आपण एंटरप्रिनरशिपसाठी चांगलं तयार करू शकतो, त्याच्यावरती प्रोसेसमध्ये आणू शकतो आपण.
सर, आत्ताच्याच प्रश्नामध्ये तुम्ही उत्तर देताना गोगटे जोगळेकर महाविद्यालयाचा उल्लेख आला आणि आता नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 नुसार गोगटे जोगळेकर स्वायत्त महाविद्यालय एंट्राप्रनरशिप हा एक वेगळा विभाग स्थापन करून त्याच्यावरती सुद्धा अभ्यासक्रम आपल्या इथल्या मुलांसाठी उपलब्ध करून देतोय. तर त्यासाठी अनेक उपक्रम तुम्ही मागच्याच अकॅडमिक इयरपासून सुरू केलेले आहेत, तर ते आम्हाला जाणून घ्यायचे आहेत.
2023-24 हे वर्ष आहे, ते पूर्ण कोकणासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण का कोकणाला लीड करणार गोगटे जोगळेकर महाविद्यालय ते स्वायत्त झालं आणि महत्त्वाचं म्हणजे नवीन एज्युकेशन पॉलिसीचा पण स्वीकार केला.
हो.
साहजिकच त्याचा फायदा आला आणि खूप चांगल्या डिपार्टमेंटमध्ये काम करणारी मंडळी आहेत आणि त्या मंडळींनी मग त्याच्यात एंटरप्रेनरशिपसाठी आपण काय केलं पाहिजे या संदर्भामध्ये काम करू शकतो.
हं. हं. हं.
पण गेले 10 वर्ष मी फाउंडेशन कोर्सच्या माध्यमातून म्हणजे रोजगारासाठी मुलांना प्रवृत्त करताना 60-40चा फॉर्म्युला तेव्हा होता फाउंडेशन कोर्सला, आत्ता आलाय नवीन एज्युकेशन पॉलिसीने, पण त्यावेळेला त्या मुलाची ॲबिलिटी ओळखून त्याला तिथे त्यांनी प्रॅक्टिकली काम करून तिथलं त्यांनी सर्टिफिकेट आणून त्यांनी परत ती आमच्याशी मुलाखत देऊन त्यांनी काम करावं, हे गेले 10 वर्ष करतोय मी.
हं. हं. हां, हां. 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 हां.
आणि साहजिकच त्यानुसार मग आम्ही आमचे जे वरिष्ठ लोक आहेत त्यांच्याशी आम्ही चर्चा करून की हा विषय आणखीन FY लेवलला आणणं गरजेचं आहे.
हं.
आणि आज कॉमर्स विभागामध्ये प्लेन कॉमर्समध्ये, अकाउंट फायनान्समध्ये आणि BMSमध्ये या तिन्ही डिग्र्यांमध्ये हा विषय आता कंपल्सरी केला आहे आणि साहजिकच त्यांचा विद्यार्थ्यांमध्ये खूप फरक पडणार आहे आणि चांगलं यायला पाहिजे.
हं.
पण अजूनही मी समाधानी नाही आहे, कारण का तिथे जसं मी 4 पिलर म्हटलं तसं तिथे पालकांनाही इन्व्हॉल्व करून घेतलं पाहिजे.
हं. बरोबर.
जेव्हा त्या पालकांना कळेल, कारण अजूनही ट्रेंड खूप उलटा आहे आपल्याकडे, म्हणजे आपल्याकडे मुलांकडे म्हणजे 10च्या अगोदर खूप कॉन्सन्ट्रेट केलं जातं आणि 12th नंतर तर बिलकुल पाहिलं जात नाही.
हं. हं.
तर मुळात खरं म्हणजे 10-12 नंतर खरं जास्त लक्ष द्यायला पाहिजे, त्याचा इमोशन कल कुठे आहे आणि काय करायला पाहिजे, त्याला सपोर्ट सिस्टीम दिली पाहिजे.
हं, हं, हं.
तर तुमच्या माध्यमातून मी नेहमी सांगेन की पालकांनी थोडंसं गाठीभेटी वाढवल्या पाहिजेत की तो विद्यार्थी काय करतोय, कोणत्या संदर्भात काम करतोय.
हं.
प्रचंड विद्यार्थी विकासावरती काम चालू असतं.
हं.
आता तू मगाशी ओळख करून दिलीस विद्यार्थी विभागाच्या मुंबई विद्यापीठामध्ये काम करताना खूप आनंद होतो या गोष्टीचं. म्हणजे भले मी सांस्कृतिकचा आहे, परंतु इव्हेंट मॅनेजमेंट खूप मोठ्या प्रमाणावर चालतं, फॉरेन एक्सचेंज संदर्भामध्ये कार्यक्रम चालतात.
हं.
मग त्या संदर्भामध्ये जर काही नवीन नवीन कॅपॅसिटीज जर तयार झाल्या विद्यार्थ्यांसाठी तर साहजिकच जसे ॲग्रिकल्चर सेक्टर तुला बोललो किंवा इंडस्ट्रीयल सेक्टर आहे आणि परत जी आपलं सर्व्हिस सेक्टर आहे त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने मुलं तयार होऊन कॉन्फिडंट लेवलला काम करू शकतात.
हं. हं. हं.
आणि अनेक विद्यार्थी, मला खूप आनंद होतो, भलेही बोटावर मोजणे आहेत की मुलं आहेत, परंतु अनेक मुलांनी स्वतः FY आणि SYला स्वतःची उद्योग सुरू केलेले आहेत.
अरे वाह!
असे आमचे विद्यार्थी आहेत, खूप आहेत.
हो. हं.
मी उदाहरणं सांगितले तर खूप मोठ्या प्रमाणावर होऊ शकतात, परंतु शेवटी त्यांना सपोर्ट करणारे कोण होते तर त्यांचे पालक.
हं, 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 हं. हं. हं.
तो दुसरा पिलर खूप महत्त्वाचा आहे.
नक्कीच.
म्हणजे आम्ही आहोत मार्गदर्शक तिसरा पिलर म्हणून, परंतु जे मुळात आपल्याला पालक आहेत ह्यांचं हे सगळं चारी बाजूने सिस्टीममध्ये तर आता आहे, सोर्स आहेत बरेचसे त्या मुलाला उभं करण्यासाठी, पण ते लोकांना ते तेवढेच फॅमिलियर होणं गरजेचं आहे.
नक्कीच. आणि त्यासाठी 2023-24च्या वर्षामध्ये तुम्ही एक सुंदर असा प्लॅटफॉर्मसुद्धा निर्माण केलात त्या मुलांसाठी, तर त्याबद्दलही थोडं सांगा ना.
हां, नवीन एज्युकेशन पॉलिसीप्रमाणे आम्ही कायम अस्वस्थ असतो, आता काहीतरी नवीन केलं पाहिजे.
हं.
विद्यार्थ्यांमध्ये काय होतंय, नवीन चेंज होत आहेत, मग त्या हिशोबाने काय केलं पाहिजे. जसं आपण म्हणतो की हे इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये कॅम्पस चांगला असतो, मुलांना नोकऱ्या मिळतात.
हं.
मग आम्ही विचार करत असताना असा विचार केला की गोगटे कॉलेजचा जो स्वायत्त महाविद्यालयाचा जो विद्यार्थी आहे तो बाहेर पडताना रोजगाराभिमुखच झाला पाहिजे, त्याला कमवता आलंच पाहिजे.
हं. हां.
आणि मग त्याचं आमच्याकडे एक ॲन्युअल झेप महोत्सव असतो, तर त्याच्यामध्ये आम्ही असं केलं की आम्ही क्लास चॅम्पियनशिप वगैरे असा एक मजेशीर किंवा लोकांनी एकत्र यावे म्हणून विद्यार्थ्यांनी आम्ही हे करायचो.
हं.
तर आम्ही हा प्रस्ताव ठेवला आणि संस्था लेवलला, महाविद्यालय लेवलला की आपण स्किल बेसवरती आपण यंदाचं झेप करायचं, म्हणजे नाट्य असेल, नृत्य असेल, संगीत असेल किंवा फाईन आर्ट्स असतील.
हां. हं.
तसंच आम्ही एंटरप्रिनरशिप आणि फॅशन आहे, ही खूप मोठी इंडस्ट्री आहे, त्याच्याकडेही बघणं गरजेचं आहे.
हं. हं. हो. हं.
म्हणजे लोकांचा अजूनही गैरसमज आहे ह्या सगळ्या गोष्टींकडे. जोपर्यंत इथे प्रोडक्ट तयार होत नाही, जोपर्यंत आपली MIDC समृद्ध होत नाही, तोपर्यंत रत्नागिरी जी महागडी सिटी म्हणून महाराष्ट्रात ओळखीची आहे, उपहासाने बोलत नाही, हे एक वस्तुस्थिती आहे, तर तोपर्यंत ती होणार नाही.
हं. हं.
इथे प्रोडक्शन होणं गरजेचं आहे, इथले कामं होणं गरजेचं आहे.
हं. हं.
आणि त्याला जर आपण चांगला प्लॅटफॉर्म दिला तर म्हणून आम्ही अगदी विद्यार्थ्यांना तो प्रयत्न केला. सुरुवातीलाच 48 विद्यार्थी त्या प्लॅटफॉर्ममध्ये आले, स्वतः त्यांनी कमवलं त्या संदर्भामध्ये आणि विद्यार्थ्यांनी आणि सगळ्यांनी प्रतिसाद पण चांगला दिला.
अरे वाह! हां, हां. टर्नओव्हर सुद्धा खूप छान होता असं मी ऐकलंय.
हां, म्हणजे तुला आश्चर्य वाटेल की एक चहा प्रोडक्ट त्यांनी तयार केलं आणि त्यांनी जवळजवळ एका दिवसात जवळजवळ 5,000 ते 7,000 रुपये कमवले त्याने.
<chuckles> हां. हं. अरे वाह! हां, हां. गल्ला छानच जमला असं म्हणायला हरकत नाही.
नक्की ना, कॉन्फिडन्स येतो ना की बाबा ही माझी कमाई आहे आणि माझे FYSYला मी माझी कमाई केल्यावरती साहजिकच त्याला कॉन्फिडन्स येतो त्या लेवलला.
हं, हं. बरोबर. हं, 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 हं.
आणि त्याचं मार्केटिंग होणं, पण ते कंटिन्युटी राहणं, पालकांनी त्यांना प्रोत्साहन देणं गरजेचं आहे.
हं. हं.
त्या संदर्भामध्ये हा उपक्रम झाला. महिला उद्योजकांसाठी आम्ही जे वुमेन्स कार्निवल झालं तिथे आम्ही त्यांना स्टॉल मोफत देण्यासाठी आम्ही विनंती केली, तर त्याने दिलं.
हं. हं.
तर आश्चर्य वाटेल, त्या 3 मुलींनी जवळजवळ 44,000 रुपये कमवले 3 दिवसात.
अरे वाह! College going.
हां, आणि ही साहजिकच यावर्षी सुरुवात आहे एंटरप्रिनरशिपची.
हं. हां, हां, हां.
त्या अनुषंगाने मुलांना प्रवृत्त करणं, मी तर असा नंतर आग्रह करेन की पालकांना मेन म्हणजे की कॉलेजच्या आस्थापनाचा तुम्ही रोजगारासाठी चांगला उपयोग करू शकता, नेहमी सर्व्हिस देऊ शकता.
हं. हं. हं.
मी विद्यापीठामध्ये शिकत असताना एक विद्यार्थी भवन म्हणून एक कन्सेप्ट असते, तिथे मुलं स्वतः अर्निंग करतात आणि मदत करतात आणि ते स्वतः कमवून शिकत असतात, कमवा आणि शिका संदर्भामध्ये.
हं. Earn and learn scheme. हं.
तसं आपण स्वतःची प्रोडक्ट जर तयार केली तर ते काम होऊ शकतं.
हं, हं. हो.
म्हणजे I think मला आठवतंय 20 वर्षापूर्वी मी विद्यार्थ्यांना फाईन आर्ट्सच्या मुलांना आम्ही ग्रीटिंग कार्ड्स तयार करायला सांगितले दिवाळीच्या वेळेला, आणि त्यावेळेला जवळजवळ प्रत्येक विद्यार्थ्यांनी ते आम्ही सेलिंग करायला आम्ही प्राध्यापकांना म्हणजे मीटिंग झाल्यानंतर आम्ही ठेवली होती आणि खूप लोकांनी विकत घेतली ती.
हां. हं. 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 हां, हां.
म्हणजे मार्केट पण आम्ही देतोय.
हो.
म्हणजे प्रोडक्शन करा, आम्ही मार्केट देत होतो. सुदैवाने काय की आमच्या कार्याध्यक्ष शिल्पाताई पटवर्धन आहेत, कार्य सतीजी शेवडे आहेत, आता प्राचार्य आमचे कॉमर्सचे आहेत डॉक्टर मकरंद साखळकर आहेत.
हं. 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 हं.
तर आम्ही हा विषय, हा कॉन्फिडन्स आल्यावरती शिल्पाताई म्हणाले की आनंदा, आपण, मी विद्यार्थी आहे तिथला, त्यामुळे अगदी फॅमिली रिलेशन आहे, की ते म्हणाले की एक अशी वेळ यायला पाहिजे की गोगटे कॉलेजच्या विद्यार्थ्यांची कंझ्युमर शॉपिंग व्हायला पाहिजे.
हं. हां. <laughs> खूप छान कन्सेप्ट आहे आणि पहिल्या वर्षी हे स्वप्न बघणं हे खरंच खूप महत्वाचं आहे आणि एक वेगळी गोष्ट आहे.
नाही, नाही, हे त्यांनी बोलणं म्हणजे आम्ही जे काही प्रयत्न करतोय त्याला एक प्रोत्साहन येतं आणि का होऊ शकत नाही असा होऊ शकतो.
हां. बरोबर. हं, हं. हं.
तर साहजिकच परत तेच गोष्ट आहे की त्या गोष्टीला की पालकांनीही सपोर्ट दिला पाहिजे.
हं.
नाहीतर बऱ्याचशा घरामध्ये तुझं कॉलेज झाल्यानंतर तू काय ते कर असा उलटाही रेशो असतो हा, म्हणजे या संदर्भामध्ये, आणि ते थोडंसं बंद झालं पाहिजे.
हं. हं, हं. हं. हं.
आणि म्हणून आपण मुलांना अगदी FY पासूनच त्यांनी कमवण्याच्या संदर्भामध्ये त्यांना आणि कमवलेले पैसेसुद्धा मॅनेजमेंट करता आले पाहिजेत.
बरोबर, बरोबर.
नाहीतर मी कमवेन आणि आयफोन घेईन तर उपयोगाचं नाही आहे, कारण ही एक अट्रॅक्शनची दुनिया आहे.
हं, हं, हं. हो.
तुझ्याकडे काय नाही माझ्याकडे काय, ते थोडंसं नाही झालं पाहिजे.
हं.
बिझनेस तर बिझनेस मेंटॅलिटीनेच केलं पाहिजे.
हं.
मी कमवलेले पैसे, किती पैसे मी सेव्हिंग ठेवलेत हे आम्ही सांगतो आणि ते करतो, म्हणून तो आनंद भेटतो त्या गोष्टीचा.
हं. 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 नक्कीच. सर, आज महाराष्ट्रातले बरेच युवक आपला हा कार्यक्रम ऐकतायत. म्हणजे हा विषय खरं बघायला गेलं तर खरंच खूप मोठा आहे. पण आपण असं नुसतं ऐकतो आणि मग त्या ह्याने मोटिवेट होऊन की हा मी पण आता एंट्राप्रनर बनणार, मी पण असं काहीतरी छान बनणार. पण त्यासाठी जे आत्ता 10वी पास झालेले आहे, 10वीची परीक्षा दिली आहे, 12वीची परीक्षा दिली आहे, त्यासाठी किंवा तुम्ही म्हणाल अगदी 10 वर्षापासून मुलाने याकडे वळायला काहीच हरकत नाही, तर मग या मुलाची नक्की तयारी कशी झाली पाहिजे, मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे, तर यासाठी पालकांनी सुद्धा काय लक्ष द्यायला हवं आणि एक युवक म्हणून त्यांनी सुद्धा काय डोक्यात ठेवायला हवं?
पहिली गोष्ट म्हणजे हे अट्रॅक्शन आहे, परंतु मुळात प्रत्येकाची कॉपीपेस्ट नाही करायची आहे की नेमकं कोणता विद्यार्थी काय करू शकतो हे समजून घेतलं पाहिजे.
हं. हं. हं.
आणि समजून आलं की त्याला त्या एंटरप्रेनरशिपसाठी, उद्योगासाठी प्रवृत्त करणे, त्याला ऑब्झर्वेशनला ठेवायचं आणि ऑब्झर्वेशनला मग त्याला तो इंटरेस्ट येतो की हे आपण करू शकतोय.
हं. हं.
आपण हा नाही त्याचा भाग आहे की 10व्या वर्षी त्याला उद्योग व्यवसाय करायला आपण प्रवृत्त करायला पाहिजे.
हं.
काही मुलं अशी ऑनलाईन पण बिझनेस करतात, पण तिथे नाही त्यांना पाठवायचं आहे.
हं. हं. हं.
किंवा आता नवीन नवीन ॲप आलेत म्हणजे शेअर मार्केटिंग संदर्भामध्ये, मग तिथे मुलं काही करत असतात.
हं.
दुर्दैवाने काही गेम आले ते मोठे लोक ते प्रमोशन करतात, ती चुकीची गोष्ट आहे.
हं. हं.
परंतु ज्या गोष्टीचं त्यांना ऑब्झर्वेशन करायला पाहिजे, जसं आपण 18व्या वर्षापर्यंत आपण नाही लायसन देत गाडीचं, तसं हां, नाही नाही, शिकण्याचे आपण जे म्हणतो ना, तर त्याला त्याला होल्डिंग असायला पाहिजे, परंतु त्याला ऑब्झर्वेशनला त्याला त्याच्यासोबत ठेवणं हे 10व्या वर्षापासून व्हायलाच पाहिजे.
हं. हो, मतदानाचा अधिकार सुद्धा 18 पूर्ण झाल्यानंतरच मिळतो. हो. हं. हं. हं.
तर त्याचा होईल. आपल्याकडे शेतकरी काय करतात, अरे बाबा ह्या शेतीत काय राम नाही आहे तर तू फक्त नोकरी कर. अरे पण नोकरी 17-18 वर्षामध्ये हे सगळे कॉन्ट्रॅक्ट बेसिस झालेत, हे अजूनही पालक ॲक्सेप्ट करत नाही आहेत. कधीतरी ते मृगजळ आहे, कधीतरी नोकरी परमनंट होईल. ह्या गोष्टी संपल्या आहेत. आणि कारण का हे ग्लोबल आहे, कारण का तुमचं मार्केट ग्लोबल आहे, तर त्या हिशोबाने तुमचं जे अर्नेबिलिटी आणि एम्प्लॉयबिलिटी आहे ह्या गोष्टी रुजल्या पाहिजेत.
एम्प्लॉयबिलिटी.
घरोघरी आता ह्या माध्यमातून चर्चा व्हायला पाहिजे.
हां.
अर्नेबिलिटी म्हणजे कौशल्य आहे, एम्प्लॉयबिलिटी म्हणजे रोजगार आहे. ह्या दोन गोष्टींची क्षमता
रोजगारासाठी आपलं कौशल्य विकसित हे झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे आणि कौशल्यावरतीच आधारित आपण रोजगाराचं जे काही चॉईस केलं पाहिजे आणि त्याच्यावरती आपण पाहिलं पाहिजे.
जनरेशन करू शकतो. नक्कीच सर, नक्कीच मला वाटतंय की जे कुणी ऐकतायत, मग ते पालक असू देत, मार्गदर्शक असू देत किंवा आपले युवक मित्र असू देत, या सगळ्या गोष्टी ते नक्कीच लक्षात ठेवतील आणि आपली मुलाखत पुन्हा पुन्हा जाऊन नक्कीच ते ऐकतील, कारण ही आपली मुलाखत यूट्यूबच्या आपल्या आकाशवाणी रत्नागिरीच्या पेजवरती सुद्धा उपलब्ध आहे. ENTREPRENEURSHIP हा विषय जेव्हा आपल्या कॉलेजमध्ये त्याची पहिली बॅच जेव्हा जाईल तेव्हा परत तुमच्याशी मला बातचीत करायला नक्की आवडेल आणि तेव्हाचे एक्सपिरियन्स हे नक्कीच वेगळे असतील, अजून त्याच्यामध्ये बऱ्याच ॲडिशन्स झाल्या असतील. पुन्हा एकदा आकाशवाणीच्या परिवारातर्फे या नवीन पर्वासाठी शुभेच्छा आणि तुम्ही वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
खूप तुमचे धन्यवाद. मेन म्हणजे आकाशवाणीवरती ही जी नवीन जी आपली म्हणजे आपण मानसिकता म्हणूया ती वाढवायला पाहिजे, म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये किंवा आपल्या पाल्यामध्ये, तर ती सांगण्यासाठी माझा प्लॅटफॉर्म फक्त माझ्या कॉलेजपुरता होता, आज तुम्ही खूप मोठा करून दिला आहे, तर तुमचेच अगोदर आभार. कारण का ह्या गोष्टी साहजिकच आपण बाय हार्ट करतो, त्यामुळे ते लोकांपर्यंत आणखीन जायला पाहिजे. त्यामुळे तुमचे खूप मनापासून आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.
मुंबई विद्यापीठाच्या विद्यार्थी विकास विभागावरती रत्नागिरी जिल्हा समन्वयक म्हणून कार्यरत असलेले, मुंबई विद्यापीठ मॅनेजिंग कमिटी सदस्य म्हणून गेली 18 वर्ष कार्यरत असलेले असे गोगटे जोगळेकर स्वायत्त महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर आनंद आंबेकर यांच्याशी ENTREPRENEURSHIP याविषयीचा संवाद आपण ऐकलात. चला तर फ्रेंड्स, मी मीरा याच नोटवरती तुमचा निरोप घेते. परत भेटूच युववाणीच्या पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत बाय बाय.